Vlog दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस. नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे आमची पाचवी ॲनिव्हर्सरी. आमच्या लग्नाला पाच वर्ष झालेली आहेत. तर त्यानिमित्तानं म्हटलं थोडंसं सेलिब्रेशन करावं. आमचं सरकार गेलेत केक आणायला, तोपर्यंत मी अशी छानशी मस्तपैकी रेडी झालेली आहे. रेड साडी वगैरे नेसली आहे. आज पंचवार्षिक योजना संपती आहे, पण सरकार काही बदलणार नाही आहे. <laughs> आणि जस्ट सरप्राईज म्हणून हे गिफ्ट पॅक केलेलं आहे आणि ही मेमरी लाईफ टाईम राहावी म्हणून हा व्लॉग शूट करत आहे. चला तर मग आता त्यांच्या येण्याची वाट बघूयात आणि मग मस्तपैकी केक कापल्यावर हे गिफ्ट देईन.
हो.
हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी अर्पित करा. हॅपी पंचवार्षिक योजना संपलेली आहे.
हम्म. हम्म. का? हम्म.
तो कसं वाटतो स्वप्नील? पाच वर्ष झाले आपल्या लग्नाला,
वाटतच नाही पाच वर्ष झाल्यासारखं.
बॅचलरच आहेत आम्ही.
<laughs>
ते चाळीस प्लॅन केलता, म्हणलं
काय?
हे गिफ्ट आहे. चला मी गिफ्ट दाखवते, एक मिनिट हा.
यो.
Thank you. नाही ओपन कर ना.
ओके.
अरे
काय?
काय दाखवलं? काय हॅलो पप्पा. पप्पा नाही बाबा.
सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
पीएनजीची चेन.
हो, त्याच्यापेक्षा खूप महत्वाचं आहे.
कसं वाटतंय कसं वाटतंय बघ.
आयुष्यभराचं गिफ्ट आहे.
Happy marriage anniversary.
Same to you. आयुष्यात सगळ्यात मोठा आनंद आहे.
रडायला लागलंस रडायला लागलंस.
हम्म. हम्म.
कसं वाटतंय स्वप्नील?
खूप भारी.
भारी वाटतंय. अरे रडायला.
हम्म. <laughs>
हा चला, हॅपी मॅरेज अॅनिव्हर्सरी. पाच वर्ष झालेले आहेत. अजून तरी लग्न झाल्यासारखं वाटत नाहीये, पण कदाचित आता मला असं वाटतं इथून पुढे वाटेल आम्हाला आम्ही खरंच लग्न झालोय.
वाटेल वाटेल. हम्म.
तरी पण काय म्हणतात त्याला,
नाही जबाबदारी.
काही विचारच करत नाही आम्ही संसार करायच्या आधी.
हम्म.
जसं होईल तसं होईल चालू आहे सध्या, बट आता रडू नको.
हम्म. नाही.
<laughs> खुश आहे ना?
हम्म.
<laughs>
आनंद असेल का ते?
हा, बर बर बर. चला तर मग बाय बाय. हा ब्लॉग कधी येईल माहित नाही, तीन चार पाच महिन्यांनी आहे.
एक मे.
एकोणीस मे आणि आज आमची अॅनिव्हर्सरी आहे आणि आज आमच्या बाबांचा पण वाढदिवस आहे आणि आजच ही चांगली बातमी मिळाली आहे. तर चला, आजच मिळाले खरं तर, आजच सकाळी मिळाले आणि म्हटलं चला सरप्राईज देऊयात, छानसा केक वेक आणूयात. <laughs> चलो टाटा बाय बाय, अब देखेंगे आगे क्या होता है. बाय.